दुसऱ्याच्या दुःखाने माणूस म्हणून डोळ्यात पाणी येणारा जेव्हा सांघिक पातळीवर ते पुसण्याचा कृतीयुक्त यशस्वी प्रयत्न करतो तेव्हा तो लोकनेता म्हणून ओळखला जातो. असे बहुजनांचे लोकनेते, बहुजनांचा बुलंद आवाज, राष्ट्रीय अध्यक्ष डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया प्राध्यापक सुकुमार कांबळे साहेबांना जोरदार टाळ्यांनी निमंत्रित करूयात.
भगवान गौतम बुद्ध, महात्मा ज्योतिराव फुले, छत्रपती शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लहुजी वस्ताद साळवे या विचारांना मी पहिल्यांदा वंदन करतो. या कार्यक्रमाचे उद्घाटक आमचे देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेब, राज्याचे अध्यक्ष आमच्या DPIचे अजिंक्य चांदणे, विचारपीठावर सर्वच आमचे पदाधिकारी, जमलेले बंधू आणि भगिनींनो, आजचा जो एल्गार आहे ही एल्गाराची सुरुवात आहे. नांबोजाची सुरुवात म्हणजे काय साधी नसते. आज साहेब पवार साहेब धर्मवीर 2 रिलीज होतोय आणि त्याच्यामध्ये एक वाक्य टाकलंय, मातंगाच्या वज्रमुठीत हिंदुत्व. आणि महाराष्ट्रभर मांगांच्यावर हे जातीवादी हल्ले करतायत. आम्हाला मुठ्ठीत, आमच्या मुठ्ठीत इथून पुढं जातीवाद्यानं आमच्यावर हल्ले केले तर ती मूठ उघडून चुरगाळून हिंदुत्व फेकल्याशिवाय मी राहणार नाही. हा जो एल्गार आहे मित्रांनो, तो भारतरत्नसाठी आहे. आम्ही भारतरत्न मांगाचं म्हणून मागत नाही. अण्णाभाऊ साठे मांगाचे आहेत म्हणून आम्ही भारतरत्न मागत नाही, लक्षात घ्या. ह्याचं तुम्हाला समर्थन करता आलं पाहिजे. आम्ही मांग म्हणून मागत नाही. भारतरत्न देण्याच्या संदर्भामध्ये 5 क्रायटेरिया आहेत, 5. त्या क्रायटेरियामध्ये अण्णाभाऊ साठे बसतात म्हणून आम्ही भारतरत्न मागतोय. ज्यानं कलेच्या क्षेत्रामध्ये, गाण्याच्या क्षेत्रामध्ये काम करून ह्या देशाचं नाव जगात उज्ज्वल केलं त्याला भारतरत्न द्या. त्या क्रायटेरियामध्ये लता दिदी बसल्या, त्यांना भारतरत्न मिळाला. ज्यांनी खेळाच्या क्षेत्रामध्ये काम करून जगामध्ये या देशाचं नाव उज्ज्वल केलं त्या क्रायटेरियामध्ये सचिन तेंडुलकर बसले म्हणून त्यांना भारतरत्न मिळाला. विज्ञानाच्या क्षेत्रामध्ये ज्यांना काम करून देशाचं नाव जगात उज्ज्वल केलं त्या क्रायटेरियामध्ये APJ Abdul Kalam बसले म्हणून त्यांना भारतरत्न मिळाला. ज्यांनी समाजकारण, राजकारणाच्या क्षेत्रामध्ये प्रचंड असं काम करून ह्या देशाचं नाव जगात उज्ज्वल केलं म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 1990ला भारतरत्न मिळाला. आणि पाचवा जो क्रायटेरिया आहे तो असा आहे, ज्यांनी साहित्याच्या क्षेत्रामध्ये काम करून ह्या देशाचं नाव जगात उज्ज्वल केलं त्याला भारतरत्न द्या. त्या क्रायटेरियामध्ये सत्यशोधक अण्णाभाऊ साठे बसतात म्हणून आम्ही भारतरत्न मागतोय.
मांग म्हणून मागत नाही का, तो मांगाचा जातीचा क्रायटेरिया भारतरत्न देण्यासाठी नाही. ह्या देशाचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू रशियाला गेले. गेल्या गेल्या रशियाला तिथल्या पत्रकारांनी विचारलं नेहरूंना, अण्णाभाऊ कसे आहेत? नेहरूंना अण्णाभाऊ माहीत नव्हते. नेहरू म्हटले, अण्णाभाऊ काय रस्त्याचा विषय का, संध्याकाळी निवांत बोलू. लगेच फोन केला दिल्लीला, अण्णाभाऊची माहिती कळवा. दिल्लीतल्या 3.5% अण्णाभाऊ माहीत नाही. साठे म्हटल्यावर ब्राह्मण आहेत दिल्लीत. चर्चा सुली, कोण अण्णाभाऊ साठे, कोण अण्णा? तिथं लता दिदी होत्या. लता दिदी म्हणाल्या, हे महाराष्ट्रातलं व्यक्तिमत्व आहे, चव्हाण साहेबांना विचारा. चव्हाण साहेब फौजी, फौजचे संरक्षण मंत्री, ते फौजच्या समोर भाषण देत आले. त्यांची टीम गेली. अण्णाभाऊ त्यांना वाटलं कुठेतरी अटक झाली असेल, सोडा म्हटले, नंतर बघू. तसं नाही म्हटले, दिल्लीहून नेहरूंचा फोन आला, अण्णाभाऊंची माहिती कळवा. आणि चव्हाण साहेबांनी माहिती कळवली. BBC लंडनवर रशियामध्ये 0.75 तास मुलाखत नेहरूंनी अण्णाभाऊंच्या जीवनावर दिलेली आहे. मित्रांनो, आम्ही शरद पवार साहेबांना का बोलवलंय? उद्या हे जातीवाद्याचं सरकार विचाराल कुणाला तर अण्णाभाऊ म्हणजे कोण आणि अण्णाभाऊ कोण हे सांगण्याचं काम जर ह्या देशात कोण करणार असतील, ते विश्लेषण जर कोण करणार असतील, ते एकमेव म्हणजे शरद पवार साहेब आहेत. पवार साहेब एक वेळेस मला म्हटले, आम्ही भेट झाली, त्या संरक्षण मंत्र्याला अण्णाभाऊ तर माहीत आहे का? आणि खरंच आहे साहेब, तुमच्याशिवाय कोणाला माहीत नाही. ते माहिती असणारं व्यक्तित्व, अभ्यास असणारं व्यक्तिमत्व आपण बोलवलेलं आहे. साहेब तुम्ही आहे तोपर्यंत आम्ही सत्तेची स्वप्न बघतोय, तुम्ही आहे तो सत्तेचे, कारण का हे जातीवादी सरकार आम्हाला भुलवतंय, आम्हाला म्हणतंय आमच्या मुठीत आहे हिंदुत्व, आम्हाला भुलवतंय ते. त्या भूल थापांना आम्ही आता काय अतिशय बळी पडणार नाही. आमचा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. तुम्हीच दानत असलेले नेते या देशामध्ये, नेत्यामध्ये, राष्ट्रामध्ये आहे. पवार साहेब भारतरत्नविषयी आमचे अध्यक्ष बोलले, पण माझी एक मागणी आहे त्या पक्षाचा अध्यक्ष म्हणून, अण्णाभाऊ साठेंचं स्मारक महाराष्ट्रात कुठेच नाही साहेब, कुठंच नाही. वाटेगावला जे ह्या बीजेपीवाल्यांनी स्मारक बांधलेलं आहे 95ला, ते स्मारक नाही, जाऊन बघा, 4 भिंतींवर पत्र मारल्यात, आता पत्र सुद्धा कुजल्यात, गळा लागले ते स्मारक. हे स्मारक होऊ शकत नाही. स्मारकाचा एक ढाचा असतो, ढाचा, तो ढाचा आम्हाला त्या वाटेगावमध्ये दिसत नाही. मुंबईमध्ये स्मारक एका गुंठ्यामध्ये, जगात कुणाचं स्मारक आहे का? कुठेही जगामध्ये एक गुंठ्यात स्मारक नाही. महाराष्ट्रामध्ये अण्णाभाऊंचं स्मारक कुठेही नाही. महाराष्ट्रामध्ये अण्णाभाऊंची जी परवड आहे तशी मांगांची सुद्धा परवड झाली साहेब.
काय मांगांना राजकारणामध्ये महत्व आहे साहेब? पेटी पुजायला मांग आहे, इलेक्शनची पेटी पुजायला मांग बोलवतात खेड्यात, आणि एकदा पेटी पुजली की मांगाला कोणच विचारत नाही. जशी समाजाची परवड झाल्या तीच अण्णाभाऊंची झाल्या, ती भरून काढायची असेल तर मुंबईमध्ये सुद्धा, महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राचं नाक आहे मुंबई, त्या मुंबईमध्ये अण्णाभाऊंचं स्मारक व्हावं. आणि ते स्मारक अशा ठिकाणी व्हावं की या मुंबईमध्ये 21 मिल बंद पडलेले आहेत आणि त्या शासनानं ताब्यात घेतलेल्या आहेत. ज्या मिलमध्ये अण्णाभाऊ साठे कामाला होते, अण्णाभाऊंच्या पदस्पर्शानं ती मिल पुनीत झालेली मिल, ती गोल्ड मिल आहे. 7 एकर जमीन पडू आहे साहेब, ते गोल्ड मिलच्या जागेवर अण्णाभाऊंचं स्मारक झालं पाहिजे, ही मी या डीपीचा अध्यक्ष म्हणून मागणी करतोय. राष्ट्रीय दर्जाचं स्मारक झालं पाहिजे. आणि तुमच्याकडेच का मागतोय? अनेक 4 महिन्यानंतर सत्तेची चावी साहेब तुमच्या हातात येणार आहे. जे तुम्हाला देता येणार आहे तेच आम्ही मागतोय. जे शासनाचीच मिल आहे, शासनानं ताब्यात घेतलेली जागा आहे, ती जागा जर महाविकास आघाडीची सत्ता येणारच आहे, इथला एकही कार्यकर्ता बीजेपीला मतदान करणार नाही, खरं का नाही? एकही बीजेपीला त्यांच्या पिलावळीला मतदान करणार नाही, ही आमची तयारी चाललेली आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आम्ही आणणार आहे. पण तुमचं सरकार आल्यानंतर महाराष्ट्राच्या ह्या मुंबईच्या भूमीमध्ये गोल्ड मिलच्या जागेवर 7 एकरात अण्णाभाऊंचं स्मारक व्हावं अशी मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो. ह्या दोन गोष्टीवर हा मी एल्गार पुकारलेला आहे. सत्ता येईल जाईल, पण ती आमची अस्मिता आहे. अण्णाभाऊ साठे हा विचार आमची अस्मिता झालेली आहे, एका समाजाची ती अस्मिता झालेली आहे. त्या अस्मितेची दखल कोण घ्यायला तयार नाही. हे बीजेपी वाले आम्हाला भुरळ पाडण्याचा प्रयत्न करू लागलेत, हिंदुत्ववादामध्ये अडकण्याचा आम्हाला प्रयत्न करू लागलेत. आम्ही त्याच्यातून सोडवण्यासाठी समाजाला आंबेडकरवाद सांगतोय, फुलेवाद सांगतोय, शाहूंचा वाद सांगतोय, लहुजी वस्तादांचा वाद सांगतोय. त्या वादाला यश चाललेलं आहे, यश येत चाललेलं आहे. वेळ खूप आहे, साहेबांना पुण्याला जायचं आहे म्हणून अजिंक्यनं पण आटोपतं घेतलेलं आहे. मी सुद्धा एवढंच सांगतो, जोपर्यंत या मुंबईमध्ये गोल्ड मिल ही जागा अण्णाभाऊंच्या नावावर येऊन तिथं स्मारक उभं राहत नाही, अण्णाभाऊंना भारतरत्न मिळत नाही.